महाराष्ट्रातले चोरही आता हायटेक झाले आहेत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये रात्री ड्रोन उडताना दिसत आहेत. अचानक एक ड्रोन येतो, गावात चक्कर मारतो आणि निघून जातो. हा ड्रोन कोणाचा आहे, कुठून आलाय, कशासाठी आलाय आणि कोण उडवतंय याचा थांगपत्ता पोलिसांनाही नसल्याची परिस्थिती आहे. ड्रोनच्या घिरट्या आणि गावात होणाऱ्या चोऱ्यांमुळे आता ग्रामीण ग्रामीण भागात या ड्रोनच्या धास्तीनं लोकांना रात्री गस्त घालावी लागत आहे. मग हे नक्की प्रकरण आहे तरी काय, ते पाहूया. नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या चॅनेलवर. आणि आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये हे जे ड्रोन फिरतायत याचं प्रकरण नेमकं आहे तरी काय. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये रात्री अपरात्री ड्रोनच्या घिरट्या वाढल्यानं नागरिक चक्रावून गेले आहेत. ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून ड्रोनची अक्षरशः दहशत असल्याचं दिसून येतंय. रात्री लोक आपापल्या घरातून बाहेर पडतायत. पोलिसांच्या गाड्यांना थांबवून चौकशा केल्या जात आहेत. ड्रोनच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या भीतीमुळे लोक कीर्तनासाठीही बाहेर पडायला तयार नाहीत. चोऱ्या वाढल्यानं हातावर हात ठेवून बघत बसण्याची वेळ नागरिकांवर आलेली आहे. गेल्या काही दिवसात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये रात्री ड्रोन फिरत असल्यानं मोठा गोंधळ उडाल्याचं चित्र आहे. बीड, संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये सध्या अज्ञात ड्रोनच्या दहशतीमुळे घबराट आहे. चोरीच्या उद्देशाने कोणी असे करत तर नाही ना, या भीतीमुळे ग्रामीण लोक रात्रभर जागून दिवस काढत आहेत. बीड जिल्ह्यात गुरुवारी सुमारे तेहतीस गावांमध्ये ड्रोन उडाल्याच्या तक्रारी आल्यामुळे पोलीस देखील अलर्ट झाले आहेत. ड्रोनचा वापर करून गावागावात हायटेक टोळक्यांच्या चोरीमारी, दरोड्यांचे प्रकार वाढले आहेत. शिवारातील लाखो रुपयांचा शेतमाल चोरण्यापासून दरोडा पडल्याच्याही अनेक घटना समोर आल्या आहेत. चोरांनी शेतामध्ये चोरी करण्यासाठी उच्च तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे. त्यामुळे शेताची निगराणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी बांधलेले टॉवर देखील काही करू शकत नसल्याचं शेतकरी वारंवार सांगत आहेत. अहमदनगरच्या दगडवाडी गावात गेल्या काही दिवसांपासून कानिफनाथ शिंदे यांच्या शेतावर ड्रोनच्या घिरट्या वाढल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या शेतकऱ्याच्या डाळिंबाच्या बागेत लाखो रुपयाचे डाळिंब चोरीला गेल्याचं उघड झाल्यानंतर आता नक्की करायचं तरी काय या पेचात शेतकरी पडले आहेत. चोर ड्रोनच्या माध्यमातून सर्वे करून रात्री चोरी करत असल्याची शंका नागरिक व्यक्त करत आहेत. पोलिसांनाही अजून याचा काही फारसा अंदाज येत नाही. मग आता ही अफवा की हे खरं आहे हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. आता पुढे काय होईल याची माहिती मी आपल्या चॅनेलवर नक्कीच प्रोव्हाइड करेन. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील माहितीसाठी बेल आयकॉनसुद्धा हिट.